मित्र हो, devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे. पण या विस्तारामध्ये कोण कोण असणार आहेत आणि कोणाला संधी मिळणार आहे, मागच्या वेळेला कोण निष्क्रिय ठरले, यावेळेला devendra fadnavis यांच्या डोक्यात नेमकी कोणाची नाव आहेत, या सगळ्याबद्दल संपूर्ण राज्यभरात जोरदार चर्चा आहे. पण जिथे राजकारण हा श्वास समजला जातो त्या मराठवाड्यानंतर सर्वाधिक चर्चा आहे ती कोकणामध्ये, आणि कोकणातल्या दोन कुटुंबामध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये खरी तर स्पर्धा आहे. या दोन नावांपैकी कोणाचं नाव मंत्रिमंडळात असणार याबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. आणि ती नावं कोण आहेत, हे नेते devendra fadnavis यांच्यासाठी किती उपयोगाचे आहेत, खरंच ते उपयोगाचे आहेत की ते आता devendra fadnavis यांच्यासाठी लायबिलिटी होणार आहेत, या सगळ्या गोष्टी मी आपल्याला अगदी संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे. 16 तारखेला नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्याआधी या मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. आता या विस्तारामध्ये मागच्या वेळेला वादग्रस्त ठरलेले, वेगवेगळे दोषारोप असलेले, कलंकित असलेले मंत्री असणार की नसणार याच्याबद्दलही चर्चा आहे. आणि त्यातही कोकण हा एक सगळ्यात महत्वाचा भाग किंवा एक महत्वाचा प्रदेश म्हणून या मंत्रिमंडळाकडे पाहिलं जाणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये मग मुंबई आहे, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, त्याचप्रमाणे पनवेल आहे. हा सगळा भाग जर आपण पाहिला तर हा संपूर्ण भाग भाजपला आता आपल्या कब्जामध्ये हवाय आणि त्यासाठी सिंधुदुर्गातला चाकरमानी हा या संपूर्ण MMRDA region मध्ये विसावलेला आहे किंवा तिथे तो राहतोय, तिथला रहिवासी आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण भागाला प्रतिनिधित्व देताना नेमका कोणाकोणाचा विचार होणार? बघा, मागच्या वेळेला deepak kesarkar हे शिक्षण मंत्री होते, पण deepak kesarkar यांच्याबद्दल भाजप, devendra fadnavis आणि शिवसेनेमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्यामुळे deepak kesarkar या वेळेला रिपीट होणार की नाही हा एक भाग आहे. दुसरा भाग असा आहे की nitesh rane हे त्यांची ही हॅट्रिक आहे आणि त्यामुळे ते तिसऱ्यांदा जर विधानभवनात पोहोचलेले आहेत तर ते एक ज्येष्ठ आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाईल. आणि अशा परिस्थितीमध्ये मागच्या काही काळामध्ये त्यांनी जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा चालवणं असू द्या किंवा devendra फडणवीसांची लाईन चालवणं असू द्या, या दोन्ही गोष्टी या nitesh rane यांनी नीट केलेल्या आहेत. आता इथे गंमत बघा, nitesh rane हे भाजपमध्ये आहेत, ते भाजपचे नेते आहेत आणि devendra fadnavisांची जी कोर टीम आहे त्या कोर टीमचे ते मेंबर आहेत. आता दुसरीकडे दीपक केसरकरांचा जर आपण विचार केला तर deepak kesarkar हे शिंदेचे प्रवक्ते आहेत, शिंदेचे ज्येष्ठ सहकारी आहेत, नेते आहेत. हे जरी खरं असलं तरी deepak kesarkar हे बऱ्याच वेळेला भाजपच्या कलाने किंवा devendra fadnavisांच्या कलाने आपलं राजकारण हाकत असतात, करत असतात, असं एक दबक्या आवाजात बोललं जातंय. त्यामुळे deepak kesarkar नेमके कोणाचे, फडणवीसांचे की शिंदेचे, हाही एक प्रश्न आहे. आता या सरकारमध्ये किंवा हे जेवढे आमदार निवडून आले त्यापैकी 15% लोकांना मंत्री केलं जाईल, म्हणजे 288 संख्या आहे, 288 चे 15% हे 42 मंत्री होतात. आता या 42 मंत्र्यांपैकीचा जर आपण विचार केला गेला तर जे मागच्या वेळेला निष्क्रिय होते त्यांना या वेळेला घ्यायचं नाही, जे वयस्कर झाले त्यांना या वेळेला घ्यायचं नाही, नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची असा जर निकष लागला तर कोकणातून nitesh rane यांचं आव्हान हे सगळ्यात महत्वाचं असेल. आता कोकणातलं जे संपूर्ण राजकारण आहे हे गेल्या काही काळात ravindra chavan जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते नियंत्रित करत होते आणि त्यामुळे ravindra chavan यांना योग्य वाटणारा चेहरा, भविष्यात त्यांच्या बरोबर राजकारण करू शकणारा चेहरा हा devendra fadnavis देणार आहेत का, तर तो एक सगळ्यात महत्वाचा भाग असणार आहे. या सरकारचा जर तोंडवळा कसा असेल, म्हणजे जो चेहरा आपण ज्याला म्हणतो तो कसा असेल, तर तो devendra fadnavisांसारखा असेल. मित्रांनो, मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतोय, मराठवाड्यातल्या एका मतदारसंघामध्ये मुंबईच्या MSRDC या महामंडळाचे किंवा या शासकीय संस्थेचे एक व्यवस्थापकीय संचालक आहेत, त्यांचं नाव आहे अनिल गायकवाड. अनिल गायकवाडांचे चिरंजीव ऋतुराज गायकवाड हे या इथल्या एका मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छित होते आणि तो मतदारसंघ होता राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादीचे एक जे नेते आहेत ते तिथून निवडणूक लढवू इच्छित होते आणि त्यांचं नाव आहे संजय बनसोडे. आता बनसोडेंना तिथून निवडणूक लढवायची असताना खरं तर ते आहेत राष्ट्रवादीचे, म्हणजे जर गायकवाड यांच्या चिरंजीवाला आपला अर्ज मागे घ्या असं सांगायचं असतं तर एक तर त्यांनी अजितदादांना गळ घालायला हवी होती आणि सरकारचे प्रमुख म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगायला हवं होतं, कारण गायकवाड हे MSRDC चे व्यवस्थापकीय संचालक आहेत. साहजिकच या गायकवाडांचा आणि एकनाथ शिंदे यांचा दोस्ताना हा देखील सगळ्यांना ठाऊक आहे, ते ठाण्याला राहतात. मग या न्यायाने जर आपण पाहिलं तर सरकारचे प्रमुख म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगायला हवं होतं, पण बनसोडेंनी कोणाला सांगितलं? त्यांनी सांगितलं devendra fadnavisांना. राष्ट्रवादीचा एक नेता भाजपच्या नेत्याला एखाद्या उमेदवाराच्या बद्दलचा अर्ज मागे घ्यायला सांगतो. यावरून आपण समजू शकतो, हे एक उदाहरण आहे, हे आपल्यासाठी पुरेसं आहे की हे उदाहरण नेमकं देवेंद्र फडणवीसांचा येणाऱ्या काळामधल्या महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा प्रभाव असेल हे सांगण्यासाठी. दुसरा एक किस्सा आपल्याला सांगायचा आहे तो म्हणजे विशाल परब यांचा. विशाल परब हे deepak kesarkar यांच्या विरुद्ध निवडणूक लढवत होते आणि याच deepak kesarkar यांना त्रास होऊ नये यासाठी devendra fadnavis यांनी विशाल परब यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला सांगितला. ते अपक्ष निवडणूक लढवत होते, त्यांनी अर्ज काही मागे घेतला नाही. पण त्याच वेळेला ते सातत्यानं जी ऑडिओ क्लिप लीक झाली होती त्यात ते असं म्हणत होते की मी तुमचा आहे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे होणार, याचा अर्थ आपण समजू शकतो. म्हणजे अगदी कोकण असो, मराठवाडा असो, विदर्भ असो, या सगळ्या भागात देवेंद्र फडणवीसांनी आपला प्रभाव पुन्हा एकदा निर्माण करायला सुरुवात केलाय. 2014 ते 2019 या काळामध्ये त्यांच्याकडून झालेल्या चुका या दूर करून या सरकारचा आणि मंत्रिमंडळाचा तोंडवळा हा devendra fadnavis असेल याची खबरदारी ही आता स्वतः फडणवीस घेत आहेत आणि त्याचबरोबर त्यांची कोर टीम जी आहे ती सुद्धा घेते. त्यामुळे अशा लोकांमध्ये केसरकरांचा सहभाग होणार का? कारण जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांचं होमपीच असलेल्या ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक यांनी उद्धव ठाकरेंनाच सगळ्यात आधी सांगून टाकलं होतं की आपण भाजप बरोबर जाऊया. मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीत भाजप किंवा devendra fadnavis या दोन गोष्टींबद्दल शिवसेनेच्या आमदारांना आणि नेत्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आकर्षण आहे. आणि ते फक्त हे काही शिवसेनेच्या नेत्यांनाच नाहीये तर ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांना सुद्धा आहे. एकूणच काय तर या सरकारचा चेहरा हा देवेंद्र फडणवीसांचा असेल, पण तो मागच्या वेळेसारख्या डागाळलेल्या, वादग्रस्त, निष्क्रिय आणि निद्रिस्त मंत्र्यांना घेऊन devendra fadnavis आपलं मंत्रिमंडळ बनवणार नाहीत इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे केसरकर आणि राणे यांच्यात जर शर्यत लागली तर ज्येष्ठतेनुसार केसरकर आज जाणार की तरुण धडाडीचे मंत्री म्हणून nitesh rane स्थान मिळवणार हे बघणं देखील तितकंच महत्वाचं आहे. पण जो मंत्री असेल, कारण केसरकर हे रवींद्र चव्हाणांना नको आहेत आणि nitesh rane हे रवींद्र चव्हाणांना त्रासदायक होऊ शकतात जरी पक्षात असले तरी, या सगळ्याची सांगड devendra fadnavis मुख्यमंत्री म्हणून कसे घालतायत आणि त्याला प्रतिसाद देण्याची जी काही जबाबदारी आहे ती एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे प्रतिसाद कसा देत आहेत यावर या मंत्रिमंडळाचा तोंडवळा आणि सरकारचं भवितव्य हे देखील अवलंबून असणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की पुन्हा एकदा मी पुन्हा येईन असं म्हणणारे devendra fadnavis हे नव्या दमानं कामाला लागले, त्यांची जी कोर टीम आहे ती त्यांना या पुढच्या 5 वर्षात यशस्वी करू शकेल का? बदललेले devendra fadnavis मंत्रिमंडळाचा कलंकित असलेला जो डाग आहे तो धुवून काढण्यामध्ये यशस्वी होतील का? कोकणातून मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागेल, deepak kesarkar की nitesh rane? आपल्याला जे नाव वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.